आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा star one news vartman.
तेव्हा त्यांचं अख्खं कुटुंब त्या स्मशानभूमीमध्ये काम करत असतं. त्या स्मशानभूमीतली स्वच्छता राखणं, त्या स्मशान स्मशानभूमीमध्ये एखादी डेड बॉडी आल्यानंतर त्या प्रेताचं अंत्यसंस्कार करत असताना त्यांचे पती सगळं करत असतात, पण दुर्दैवानं ते नसतील तर त्या करतात. की किती लोकांना माहिती आहे मला माहित नाही. त्याला कुटुंब सगळं निघून जातं, त्याला पाठीमागं व्यवस्थित चालू आहे की नाही ते स्वतः बघतात. त्यांचं त्या ठिकाणी मनापासून टाळ्या वाजवून तुम्ही सर्वांनी स्वागत करावं अशी माझी विनंती आहे. आणि प्रतिभाताई, कदाचित आत्ता आत्ता तुमचं काम ह्या लोकांना कळायला लागले. मला सुद्धा पहिलं मी त्या मोहीच्या वृद्धाश्रममध्ये अनेकदा गेलो होतो. गड सर पण आले होते, गडकरी सर सुद्धा या ठिकाणी आले. तुम्ही दोघांनी मिळून ते वृद्धाश्रम चालवलंय. मला असं वाटतंय की आयुष्यात एकदा तरी त्या वृद्धाश्रमाला तुम्ही सगळ्यांनी एकदा भेट देऊन या. वडिलोपार्जित मिळालेली सगळी जमीन, बरोबर ना, तुम्ही त्या वृद्धाश्रमाला देऊन टाकली आणि त्या आलेल्या तिथं राहणाऱ्या सगळ्या वृद्धांची सेवा व्हावी म्हणून ते अविरतपणे ते दोघं जण कष्ट घेत असतात. या सेवेमध्ये खंड पडू नये म्हणून त्यांनी लग्न न करण्याचा निर्णय घेतलाय. त्यांच्यासाठी त्या ठिकाणी स्वागत करावं. आणि महिला दिनानिमित्त त्या सगळ्यांचं रेकॉर्ड त्या पटलावरती यावं अशी माझी इच्छा होती, पण दुर्दैवानं आली नाही. जर दोन हजार सव्वीसच्या विधानसभेच्या अधिवेशनाच्या जर मला संधी मिळाली तर निश्चितपणे मी तुम्हाला तिघींनाही त्या रेकॉर्डवरती आणल्याशिवाय मी शांत बसणार नाही, तुम्हाला माझा शब्द आहे. मी तुमच्या सर्वांचा पुन्हा एकदा आभार मानतो. अनिल आप्पांनी एक गोष्ट सांगितलेली अत्यंत खरी आहे की विधानसभेच्या निवडणुकीनंतर आज जवळपास साडेतीन महिने होत आहेत आणि साडेतीन महिन्यानंतर मी गावस्वरूपी सत्कार हा माझा दुसराच आहे. पहिला सत्कार झाला आहे तो साळशिंगाने माझा सत्कार परवाशी छोटेखानी सत्कार एक केला होता. आणि आज एवढ्या मोठ्या स्वरूपामध्ये न भूतो न भविष्यात झालेल्या निवडणुकीमध्ये जे मला मताधिक्य मिळाले त्या सर्व विटेकरांनी दिलेला सन्मान, तुम्ही दिलेला आधार, तुम्ही दिलेलं प्रेम, त्या प्रेमातनं कधीही आम्ही उतराय होणार नाही. दादांनी सांगितलं तो सत्कार तुम्ही सर्वांनी आज घेताय. अनिल भाऊंना जाऊन एक वर्ष पूर्ण झालं नव्हतं म्हणून मी सत्कार कुठले स्वीकारले नव्हते. घरी आलेले सत्कार हे वेगळे होते, पण मी कुठल्याही गावात जाऊन सत्कार स्वीकारला नव्हता. पण भाऊंना जाऊन एक वर्ष झालं, प्रचंड म्हणजे जी सत्कार समिती या ठिकाणी बसलेली आहे त्या सगळ्यांची प्रचंड इच्छा होती की तुम्ही तो सत्कार स्वीकारला पाहिजे, म्हणून मी सत्कार स्वीकार निर्णय घेतला आणि आज आपण या ठिकाणी व्यासपीठावरती माझा सत्कार करतोय. मनोगताच्या सुरुवातीला काय वातावरण असणार याची मी जरा पुसटशी सुद्धा कल्पना आप्पा मला नव्हती. मला अंदाज होता की कदाचित जर आप्पा तुम्हाला असं वाटतंय की वातावरण जरा शांत झालंय, वातावरण जरा शांत झालंय, जर सगळ्यांना बोलायला गेलं असतं ना तर लांब पुढचं बोलून मोकळी झाली असती. कारण विधानसभेच्या निवडणुकीत ह्या कुणालाच बोलायला मिळालं नव्हतं. फार ठराविक लोक बोलत होती, मीच जास्तपणे बोलायचो, त्यामुळं त्या लोकांना संधी मिळाली नव्हती. पण आज या ठिकाणी कार्यक्रम करतोय, एकाच गोष्टीची मला भीती होती, मला सारखं वाटत लोक येणार का नाही, कार्यक्रमाला लोक येणार का नाही, कारण वेळ झाला होता, तीन महिने बापू निकाल होऊन झाला होता, सगळं मला मान्य होतं. दुसरी मोठी अडचण काय होती, क्रिकेटची मॅच आहे आज आणि फायनल चालू आहे, तुम्हाला पटणार नाही, ते येण्यापूर्वी मी मॅचेस बघत बसलो, तुमचा फोन आलाय की यायचं, आणि मी आत्ता सुद्धा सारखा स्कोअर बघत होतो. आज सुहास बाबाचा सत्कार जिंकण्याचे चान्सेस सुद्धा हेमंतराव वाढलेत, लक्षात घ्या. आणि नुसतं एवढंच जिंकणार नाही दादा, मी काय ताकद जाऊन बघा लपवणार नाही, मी नगरपालिका सुद्धा जिंकणार आहे यावेळेला. जी निवडणूक झाली, मला तुम्हाला मुद्दाम सांगायचं की मला त्या व्यासपीठावरती येत असताना मी आधी विनंती केली होती की मी इथूनच चालत येतो, मला सांगितलं नाही पुढच्या बाजूने चालत या, म्हणजे तिथून चालत या, कारण मला ह्या पाठीमागून येत असताना ह्या चौंडेश्वरीच्या चौकामध्ये ज्यावेळेला सत्कार होतोय त्यावेळेला समोरून चालत आलो काय पाठीमागून चालत आलो काय, माझ्या मनामध्ये अनेक वेगवेगळ्या भावना होत्या. एक भावना अशी होती की हे सगळं होत असताना, म्हणजे मी अनेकदा बोलून दाखवले की सगळे बघतायत, पण दुर्दैवानं आज अनिल भाऊ आणि काकी या व्यासपीठावर तरी असायला पाहिजे होती किंवा कुठून तरी हा सत्कार सोहळा बघायला असायला पाहिजे होती, हे मनामध्ये कुठंतरी कोपऱ्यात त्या माझ्या मनामध्ये दाटून राहिलं होतं. मी ठरवलं होतं की भावना आपल्या दाखवायच्या नाहीत, पण सुरेश काका आणि रेवंत बापू तुम्ही तो पुतळा घेऊन तिकडून चालत आला आणि तुम्ही ज्यावेळेला येत होता त्यावेळेला मला अनिल भाऊ चालत येतात का याचा भास होत होता, लक्षात. या भावना माझ्या मनामध्ये होत्या. आणि तिथून आल्यानंतर सहज आयुष्याचा प्रत्येक गोष्टीचा फ्लॅशबॅक घडावा तसा फ्लॅशबॅक माझ्या आयुष्यामध्ये घडत होता की लहानाचा मोठा झालेला सुहास, जन्मगाव जरी माझं गारडी असलं म्हणजे काय गारडीवाले माझं वाईट वाटून घेणार नाहीत, म्हणजे आप्पा माझ्या आयुष्यातला ऐंशी टक्के काळ हा ह्या रोडला गेलाय. याला काही कारण आहे. ह्या व्यासपीठावरती सत्कार स्वीकारत असताना आमदार जावले म्हणून माझी प्राथमिक शाळा या ग्राउंडच्या पाठीमाग आहे. आता जिथं सभा चालू आहे या स्टेजच्या पाठीमागं माझी प्राथमिक शाळा आहे. या लीलाताई देश चौगुलेचा चौथीपर्यंतचा विद्यार्थी, पाचवीपासून दहावीपर्यंत परत या महात्मा गांधी शाळेचा विद्यार्थी, खेळत बागडत आयुष्यभर जे मित्र कमवले ते ह्या सगळ्या या विटे शहरामध्ये ह्या रस्त्यावरती फिरताना आणि परत अकरावी बारावी असेल, माझं कॉलेजचं शिक्षण असेल, हे सगळं परत कुठे केलं असेल अण्णा, तर ह्या बळवंत महाविद्यालयाच्या ग्राउंडवरती मी सुहास बाबानं माझा अख्खा आयुष्य या ठिकाणी घालवले. माझा जन्म हा डॉक्टर कारंडेंच्या दवाखान्यात झालाय, बरोबर ना मावशी? बरोबर आहे नाही? बापू कुठे गेले? कारण डॉक्टर दवाखान्यात जन्म झाला ना माझा, मग कारंडे अण्णांच्या सुहास बाबाचा जन्म आहे.
लहानाचा मोठा सुहास बाबर इथं झालाय. अख्खं शिक्षण सुहास बाबरचं विटा शहरात झाले, सगळ्या शाळा माझ्या विट्यात झाल्या, आयुष्यात कमवलेले सगळे मित्र हे विटा शहरातले असतील. तर ह्यापूर्वी अनिल भाऊंच्या जो आरोप होत होता का नाही, बाहेर नाले बाहेर नाले बाहेर नाले, मला नाही नाकारलं विटावाल्याने. विटावाल्याने सांगितलं बाहेरनं नाही, हा आमचा आहे, तुमचा जन्म कदाचित वाळव्याचा असेल, माझा विट्यातला आहे. या या व्यासपीठा म्हणजे याच ग्राउंडवरती या रस्त्यावरती लहानाचा मोठा झालोय. ग्राउंड पण असं निवडलंय. मला असं वाटायचं कृष्णीला मंगल कार्यात कार्यक्रम घेताय का, पुणेकरांच्या त्या मंगल कार्यात कार्यक्रम घेताय का, कार्यक्रम इथं निवडलाय, या शाळा माझ्या जवळ आहेत असं मला वाटायचं. परत लक्षात आलं, एक एक शब्द ऐकू जातो यांना, त्यामुळे कदाचित ग्राउंड निवडलं का काय असं मला परत शंका वाटायला लागली. पण मला आनंद आहे की मला हे खरं बघायला भाऊ असायला पाहिजे होते. एवढ्या निवडणुका झाल्या आप्पा, पण यापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये या विटा शहरामध्ये कुणालाही लीड मिळालेलं नव्हतं. या वेळेला सगळं जुगारून दिलं आणि सुहास बाबूला चार साडेचार हजार मताचं मताधिक्य देण्याची किमया या विट्यातल्या आम नगर आम जनतेने केली. ते निश्चितपणे माझ्या बाबतीत, आमच्या कुटुंबाच्या बाबतीत असलेलं प्रेम त्यांनी व्यक्त करण्याची भूमिका घेतली होती. मी तुम्हाला एवढंच सांगतो, गेल्या अनिल भाऊ असताना सुद्धा, म्हणजे अनिल भाऊ विधानसभेला दोन हजार चौदा साली आमदार झाले, त्या दिवसापासून ते एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर या शहरामध्ये जेवढी कामं झाली असतील ती सगळी आप्पा आपल्या माध्यमातून, अनिल भाऊंच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न झालाय. जवळपास शंभर सव्वाशे कोटी रुपये या शहरातल्या रस्त्यांसाठी आपण दिले होते की या शहरातले रस्ते, या शहरातल्या गटारी या चांगल्या परिस्थितीमध्ये असाव्यात, या भूमिका घेऊन आपण ती जबाबदारी पा-, पार पाडण्याचा प्रयत्न केला. हे सगळं ज्यावेळेला करत होतो त्यावेळेला काही गोष्टींची जाणीव मात्र आम्हाला शंभर टक्के होत होती. म्हणजे प्रत्येक वेळेला सांगायचं, म्हणजे मी कौतुकानं सांगतो की गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष झालं आमच्याकडं पंचायत समिती जिल्हा परिषदची सत्ता आहे. विरोधक सांगायचे की गेले चाळीस पन्नास वर्ष झालं आमच्याकडे विटा नगरपालिकेची सत्ता आहे. पण फरक काय आहे, तर फरक एवढाच आहे की ह्या मतदारसंघाला अनिल भाऊंनी फक्त पिण्याचंच नाही तर शेतीचं पाणी देऊन सुद्धा हा मतदारसंघ सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न केला. तुमच्या काळामध्ये पन्नास वर्षाच्या मात्र दुर्दैवानं आज सुद्धा या शहराला पुरेसं पाणी मिळत नाही. कदाचित किती लोकांना माहित आहे मला माहित नाही, पण काही गोष्टी सांगणं हे माझं कर्तव्य आहे आणि तुम्हालाही माहित असणं कर्तव्य आहे. त्या गोष्टी तुम्हाला मी मुद्दाम सांगणार आहे. हे अठराशे बरोबर ना चोपन्न अठराशे चोपन्न जे आपल्या नगरपालिकेची सत्ता म्हणजे नगरपालिका स्थापन झाली, अठरा एकोणीसशे चोपन्न हा शंभर वर्षाचा काळ झाला. त्याच्यानंतरचा परत हा साठ वर्षाचा काळ झाला. याच्यामध्ये किती पाणी पुरवठा स्कीम द्यायला झाल्या होत्या?
ज्या वेळेला मूळ गाव होतं आपलं त्यावेळेला तात्कालीन जे पंतप्रधान ज्या औंध संस्थांच्या खाली आपण होतो त्यांच्या माध्यमातून ह्या धनगरवाड्यातनं एक स्कीम झाली होती आणि त्या स्कीममधून सायपन्न पाणी जात होतं, आपल्या टाकीला पाणी जात होतं आणि तिथनं पुढे परत ते पाणी गावाला जात होतं. पस्तीस छत्तीस काहीतरी म्हणजे सार्वजनिक नळ असायचे, त्या नळातनं त्या ठिकाणी पाणी देण्याचा प्रयत्न असायचा. हळूहळू हळूहळू गाव विस्तारत गेलं. विस्तारत गेल्यानंतर परत एक स्कीम झाली. हा ना, येरळाची नंतर झाली, नाही येरळाची नंतर झाली, खेळात नाही झाली, बरोबर ना? आता बापून सगळं माहित असेल त्याला. पण खेळात ज्यावेळेला स्कीम केली बापू, ती हेळ ज्यावेळेला उकरून बघितलं तिथं पाण्याची उपलब्धता जास्त आहे काढल्यानंतर कुणी आणलं पाणी? कोण होतं त्यावेळेला? आबा पाटील होते, बरोबर ना? चुकत असेल तर मला सांगा. आबा पाटलांनी तो निर्णय घेतला. एक नळ पाणी पुरवठा केली प्रतिनिधींनी, एक केली आबा पाटलांनी. आबा पाटलांच्या काळामध्ये एक त्या ठिकाणी स्कीम झाली. मला जी माहिती घेतली त्याच्या पद्धतीनं माझ्या माहितीप्रमाणे त्यावेळेला त्या वॉटर सप्लायचे जे सभापती होते किंवा जे अध्यक्ष होते त्या स्कीमचे ते फुलचंदभाई शाह होते, बरोबर आहे. परत गाव विस्तारत गेलं आणि विस्तार करत असताना परत पाण्याची गरज पडल्यानंतर तिसरी स्कीम झाली तुमची, येरळतनं स्कीम झाली. ती कुणी केली? संपत नाना, एम पी कदम, बरोबर आहे का? या सगळ्या मंडळींनी ती स्कीम करण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्यात यशस्वी स्कीम कुठली होती तर ती येरळीची स्कीम त्यावेळेला चालू होती. परत त्या येरळीच्या स्कीमचं काय झालं अण्णा, आता तुम्ही त्याच्यावर बरंच बोललाय, मी काय त्या विषयावरती बोलणार नाही. परत एकोणीसशे शहाण्णव साली एक नवी स्कीम झाली, घोगाव योजना त्यावेळेला स्कीम झाली. येरळची चांगली स्कीम बंद पडली आणि गोगाची स्कीम, गोगाव स्कीमला आप्पा पैसे कोण दिले? हा, युती शासनानं पैसे दिले, भाजपनं त्यावेळेला पैसे देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितले की आम्ही आता काँग्रेस सोडले आणि आम्ही आता तुमच्याकडे येतोय. त्यांना आम्हीच दाखवलं, सत्यस्थाप सत्तेमध्ये गेले आणि ह्या शहराला नळ पाणी पुरवठा योजनेचे भाजपनं त्यावेळेला सरकारनं त्यावेळेला स्कीम करून दिली. त्याच्यानंतर परत कधीच काय नाही, दहा वर्ष त्यांच्याकडे आमदारकी दिली गेली, पण त्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये विटे शहरासाठी काहीही नव्यानं करता न आल्यामुळं दोन हजार चौदा साली ज्यावेळेला अनिल भाऊ आमदार झाले, परत भाजप आणि सेनेचं सरकार आलं, त्या सरकारनं ह्या नगरपालिकेला तब्बल बत्तीस कोटी रुपये दिले आणि चौथी स्कीम त्यावेळेला झाली, पाचवी स्कीम झाली.
आता ते ज्यावेळेला बत्तीस कोटी रुपये आले त्याला तुमचं सत्ता होती, काय केलं त्या बत्तीस कोटीचं? ज्या दिवशी मी नगरपालिकेमध्ये गेलो, मिटिंग घेतली, त्या मिटिंगमध्ये सगळे प्रश्न विचारले. ज्या वेळेला नळ पाणी पुरवठा योजनेवरती बोलण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला कुठल्याही अधिकाऱ्याला समर्पक उत्तर देता आलं नाही. किती किलोमीटर पाईपलाईन बदलल्या, किती गळती काढल्या, किती लिटरच्या टाक्या खरोखर बांधलेत, हे ज्यावेळेला विचारलं गेलं त्याला अधिकाऱ्यांना उत्तर देता आलं नाही. ह्याचा अर्थ स्पष्ट आहे की ते बत्तीस कोटीची दिलेले पैसे तुम्ही दुर्दैवानं वाया घालवले आणि आजही आमची विट्यातली जनता पाण्यासाठी टाहो पडते. परत सरकार आपला आला आप्पा. अनिल भाऊ असताना त्यांनी ताकदीनं प्रयत्न केला, दुर्दैवानं अनिल भाऊ गेले, पण अनिल भाऊ गेल्यानंतर परत आम्ही वावरणी प्रयत्न केला आणि परत सरकारच्या मागे लागून तब्बल सत्याऐंशी कोटी रुपये आपण त्या नळ पाणी पुरवठा योजनेला मंजूर करून आणले. ज्या वेळेला मंजूर करून आणले, नारळ फोडला, आठवतंय का आप्पा? बघा, नारळ फोडल्यानंतर ह्यांनी सांगितलं की ह्यातलं काय होत नसते, पैसे नसतात त्याला, काम चालू झाले, फक्त माझी विनंती होती की बघून या. त्या I T I पासूनचं काम चालू झाले. म्हणजे जेवढ्या स्कीम झाल्या त्या नळ पाणी पुरवठा स्कीम मध्ये तुमचा कुठंही सहभाग नाही. ज्या वेळेला विटे शहराची निर्मिती झाली त्यावेळेला हे गाव जे होतं ते नऊ हजार दोनशे लोकसंख्येचं गाव होतं. याच्यामध्ये एक्कावन्न टक्के उपजीविकेचं साधन कुठलं होतं तुम्हाला माहिती आहे का? शेती होती. बत्तीस टक्के लोक हे फक्त व्यवसाय करायचे आणि उर्वरित लोक हे मग भाड्यानं देणं किंवा इतर व्यवसाय करून त्या ठिकाणी उपजीविकेचं साधन जगायचे. आणि ह्या गावाचा विकास व्हावा या हेतून जुन्या ज्या ज्या लोकांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला होता त्या सगळ्यांचं म्हणणं असं होतं, ह्या गावाचा विकास व्हायचा असेल तर ह्या गावाला पाणी दिलं पाहिजे. त्यावेळेला फक्त दोनशे अडीचशे मिलीमीटर पाऊस पडत होता, त्याच्यावरती शेती होणे अवघड होतं. त्यामुळं ते करत असताना ह्या गावामध्ये नाला बंडिंग व्हावेत, तलाव व्हावेत, हे असं कधी लिहिलंय? मी नाही लिहिलेलं आहे, त्यांनी पण लिहिलेलं नाही. हा शंभर वर्षापूर्वीच तुम्हाला मी सगळं सांगायला लागलोय. ते अंमलात कुणी आणलं? तुमच्याकडे पन्नास वर्ष सत्ता होती, तुम्हाला त्या दहा वर्ष पंधरा वर्ष तुम्ही आमदारकी भोगली, पण तुम्हाला हे जमलं नाही. हे जमवलं त्या वाघाचं नाव होतं अनिल भाऊ. आता रेवण बापूंनी दणदणीत भाषण केले, पण बापूंचे कुटुंबातले सदस्य त्याला तलाव होऊन देत नव्हते. तो तलाव व्हायला भाऊ ज्याला प्रयत्न करत होते, भाऊ आल्यावर भाऊंच्या गाडीवर दगड मारत होते, तलाव करायला नाही आमच्या जमिनी जाते. आज एका एका घरात तीन तीन इनोव्हा उभा आहेत.
म्हणजे हे करण्याची जबाबदारी सगळी कोणी घेतली होती, तर ही करण्याची जबाबदारी ह्या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची जबाबदारी आपण त्या ठिकाणी घेऊन काम करत होतो. ज्या ज्या वेळेला आपण संधी मिळाली, तुम्ही परत आमदारकी भोगली. माझा तुम्हाला आज जाहीर आव्हान आहे की तुम्हाला मिळालेली दहा वर्ष आणि अनिल भाऊंना मिळालेली दहा वर्ष, ह्या दहा तुमच्या दहा वर्षाचं आणि अनिल भाऊंच्या दहा वर्षाची तुलना करूया बापू, एका व्यासपीठावरती येऊया. दहा वर्षामध्ये तुम्ही विटे शहराला किती पैसे आणले आणि अनिल भाऊंनी किती दिले याच्यामध्ये मेळ तर घालूया. आपण त्या ठिकाणी गेलो. तुम्ही काय करत होता पन्नास वर्ष? ज्या वेळेला शेवटचे दहा कोटी रुपये आले इलेक्शन लागायच्या अगोदर, आम्ही ज्यावेळेला यादी तयार करत होतो, मी यादी तयार करत असताना मी म्हणणार काय दररोज दररोज उठून गटर रस्ते गटर रस्ते, किती वर्ष काम करायचं आपण गटर रस्त्याचं. त्यावेळेला सांगोला नगरपालिकेची एक यादी पडली. मी हे माझ्या मागच्या भाषणात सांगितलं होतं. त्यावेळेला तत्कालीन आमदार शहाजी बापू होते आणि त्यांनी त्यांच्या मतदारसंघातली यादी टाकली. त्यांच्या मतदारसंघातल्या त्या नगरपालिकेची कामं अशी होती, क्रीडांगणला सोयीसुविधा पुरवणे, प्रत्येक समाजाला प्रत्येक समाजाला सभा मंडप बांधून देणे, प्रत्येक समाजाला सभागृह बांधून देणे, गार्डन तयार करणे. हे सगळं तयार करत असताना मी तिथल्या सीओना फोन केला, म्हणलं तुम्ही हे करताय, ही जागा कुणाची आहे? जागा म्हणजे आमची आहे, नगरपालिकेची आहे. मला प्रश्न पडायला लागला, सांगोला मोठं का विटा मोठं? आणि मग मी सगळी माहिती घ्यायला सुरुवात केली. ज्या आमदार झालो, मीटिंग चालू झाली, तुम्हाला मी आता नळ पाणी पुरवठा योजनेचा विषय सांगितला. मी त्यांना एक प्रश्न विचारला, मी सीओना प्रश्न विचारला, गेल्या चाळीस वर्षाच्या काळामध्ये विटे शहरामध्ये किती आरक्षण पडली होती, किती आरक्षणाच्या जागा नगरपालिकेने ताब्यात घेतल्या आणि किती आरक्षण डेव्हलप केली? उत्तर होतं शून्य. एकमेव नगरपालिका आहे ती अनेक आरक्षणं टाकली, एकही आरक्षण जागा ताब्यात घेतली नाही आणि एकही आरक्षण डेव्हलप केलं नाही.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.